Kirnoday News, निपक्ष आणि निर्भीड न्यूज चॅनल.
घरात सर्वांनी एकत्रितपणे जेवण केलं. आजी आजोबा एका नातेवाईकांच्या लग्नाला गेले. 6 वर्षीय चिमुरड्याचे पप्पाही कामानिमित्त बाहेर पडले. मग मुलगा आणि आईनं जवळच्या बाळाच्या चुलत आजोबांकडे जाऊन चहा बिस्किट देखील घेतलं आणि घरी परतले. 9:30 ते 12:15च्या दरम्यान त्या मातेनं आजी आजोबांच्या लाडक्या नातवाचं शिर कुऱ्हाडीनं छाटून धडावेगळं केल्याची क्रूर घटना म्हाडा तालुक्यातील कव्हे येथे घडली आहे. त्यानंतर मुलाची हत्या करून सासऱ्याला फोन करून सांगितलं. हृदय पिळवटून टाकणाऱ्या या घटनेनं जिल्ह्याला हादरवून टाकलंय. या घटनेनंतर चिमुरड्याच्या आईनंही तणनाशक औषध प्राशन करून आत्महत्येचा प्रयत्न केला असून तिच्यावर कुर्डुवाडी येथील खासगी दवाखान्यात उपचार सुरू आहेत. मुलाच्या हत्येमागील कारणाचा उलगडा पोलिसांकडून झालेला नाही. प्रणव चोपडे असं मृत बाळाचं नाव असून सोमवारी सकाळी 9:30 ते 12:15 वाजण्याच्या दरम्यान कव्हे महादेव वाडी रस्त्यावर बोगद्यालगत ही घटना घडली आहे. घटनेनंतर घरात छोटा प्रणव रक्ताच्या थारोळ्यात पडलेला होता. जवळच एक कुऱ्हाड झाडू पायाच्या खुणा दिसत होत्या. त्याचं शिरही धडावेगळं बाजूला होऊन पडलं होतं. घटनेची माहिती मिळताच करमाळा उपविभागीय पोलीस अधिकारी अजित पाटील, सहाय्यक पोलीस निरीक्षक शिवाजी जायपात्रे, पोलीस उपनिरीक्षक सारिका गुटकुळ यांच्यासह ग्रामीण पोलिसांच्या पथकानं घटनास्थळी धाव घेतली. या घटनेचा तपास पोलीस निरीक्षक सुरेश चिल्लावार करीत आहेत. मृत नातू प्रणव हा आजोबा आप्पा आणि आजी इंदुबाई या दोघांचा खूप लाडका होता. कायम तो आजीभोवती हट्ट करत फिरायचा. त्याचे लाडही दोघे पुरवायचे. नेहमी आजीसोबत असणारा नातू त्या दिवशी घरीच राहिला अशी आठवण आजी इंदुबाई घरी भेटायला आलेल्या प्रत्येक पाहुण्याला मंगळवारी सायंकाळपर्यंत हमरडा फोडून सांगत होत्या. ही घटना समाज मनाला सुन्न करणारी आहे. आई आणि मुलाच्या नात्याला काळीमा फासणारी आहे. घटनेत वापरलेलं सर्व साहित्य घटनास्थळावरून जप्त करण्यात आलंय. या घटनेतील बाळाला मारणारी आई देखील तणनाशक औषध प्यायल्यानं अद्याप बेशुद्ध अवस्थेत आहे. ती शुद्धीवर आल्यानंतर घटनेतील सत्यता समोर येणार असल्याचं पोलीस निरीक्षक सुरेश चिल्लावार यांनी सांगितलंय.
आपल्या परिसरातील ताज्या बातम्या पाहण्यासाठी Kirnoday News चॅनलला यूट्यूबवर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.